शहराच्या विकासाचं आणि सुविधांचं नियोजन करणारा विकास आराखडा हा चांगलाच वादात सापडला आहे. तो तयार करताना वस्तुस्थिती पाहिली की नुसतंच कार्यालयात बसून कागद रंगवण्यात आले असा प्रश्न विचारला जातोय.
एखाद्या शहराचा विकास आराखडा म्हणजेच विकास आणि नागरी सुविधांचं नियोजन असतं. सोलापूरसाठी असा आराखडा तयार झाला, मात्र भीक नको पण कुत्रं आवर अशी शहरवासियांची अवस्था झाली आहे. यामुळं याला जोरदार विरोध होतो आहे. अगदी गावठाण भागासह हद्दवाढ भागातून मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्या आहेत. या हरकतींवर उद्या सुनावणी देखील होईल, पण समोर आलेले धक्कादायक प्रकार सवाल उपस्थित करतात. आमच्या पालिकेनं वस्तुस्थिती पाहून विकास आराखडा तयार केला की कार्यालयात बसून कागद रंगवण्याची कामं केली आहेत, असा संतप्त सवाल नागरिक विचारतायत. जो विकास आराखडा तयार झाला तो पाहता अनेकांची डोकी बधीर झाली आहेत. अंतिम लेआउटवर आरक्षण टाकलं गेलंय. कुठे कुठे तर असणारी बांधकामं पाहिली गेलेली नाहीयेत. अस्तित्वात असणाऱ्या कार्यालयावर आरक्षणं टाकण्यात आली आहेत. याला म्हणायचं तरी काय? यामुळं लोकांच्या संतापात भर पडते आहे. काही ठिकाणी तर खाजगी मिळकतींवर आरक्षणं टाकण्यात आली आहेत. सोरेगाव सारख्या ठिकाणी अगदी नजीकच्या ठिकाणी दोन क्रीडांगणांचं नियोजन करण्यात आलंय. हे कशाचं लक्षण मानायचं असं शहरवासी विचारतायत. जुळे सोलापूरमधील आवश्यक गरजांचा कुठे विचार दिसत नाही. यामुळे इथले नागरिक तर रस्त्यावर उतरलेत. येलो झोनमध्ये कुठे वाढ झालेली नाही. मग शहराच्या विकासाचं, सुविधांचं हेच नियोजन आहे का? आणि असाच हा आराखडा राबवायचा म्हटलं तर हे शहर म्हणजे भविष्यात एक गुंताच निर्माण होईल. याविरुद्ध आता रोष व्यक्त होतोय. विकास आणि सुविधा याची हेळसांड या आराखड्यातून दिसून येते अशा प्रतिक्रिया उमटताना दिसून येत आहेत.